हृदयविकाराचा झटका टाळण्यासाठी 7 महत्त्वाच्या सवयी. नमस्कार. अलीकडच्या काळात तुम्ही अनेक हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम ऐकलेच असतील किंवा हार्ट अटॅकमुळे होणारे मृत्यू देखील ऐकून घाबरलाच असाल. हो, हृदयाचे आरोग्य अत्यंत महत्त्वाचे आहे आणि जीवनशैलीतील साधे बदल केल्याने हृदयविकाराचा झटका देखील येण्याचा धोका कमी होऊ शकतो. या 7 आवश्यक आणि हार्ट अटॅक वाचवण्यासाठी चांगल्या सवयी खालीलप्रमाणे आहेत. पहिली सवय म्हणजे रोज शरीराला गती द्या. हो, तुमचे हृदय एक स्नायू आहे आणि व्यायाम केल्याने ते मजबूत राहते. रोज किमान 30 मिनिटे शारीरिक हालचाल करण्याचे ध्येय ठेवा. तुम्ही चालण्याचा, धावण्याचा किंवा योगा करण्याचा पर्याय निवडला तरी चालेल. रोजच्या हालचालीमुळे तुमचे शरीर सदृढ राहते, मन ताजेतवाने होते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 2, रंगीबेरंगी पदार्थांचे प्राधान्य द्या. हो, म्हणजेच इंद्रधनुष्याप्रमाणे तुमच्या आहारात बदल करा. तुमच्या ताटात विविध प्रकारच्या भाज्या, फळे असायलाच हव्यात. हे नैसर्गिक पदार्थ हृदयाच्या कार्याला मदत करण्यास पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात. या जंक फूड, तेलकट आणि मसालेदार पदार्थ मोठ्या प्रमाणात कमी करा. लक्षात ठेवा, तुमच्या ताटात जेवढे नैसर्गिक रंग जास्त तेवढे तुमचे हृदय निरोगी. नंबर 2, धूम्रपान मुक्त जीवन जगा. हो, धूम्रपान हे हृदयाचे सर्वात मोठा शत्रू आहे. तुमचे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणालीचे संरक्षण करण्यासाठी सिगारेट आणि ई सिगारेट पूर्णपणे टाळा. धूम्रपानाचे सर्व प्रकार वगळल्यास हृदयविकाराचा आणि हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. नंबर 4 म्हणजे तणावाचे प्रभावीपणे व्यवस्थापन करा. दीर्घकाळ असलेला जास्त तणाव तुमच्या हृदयावर अनावश्यक दबाव टाकतो. तणाव व्यवस्थित म्हणजेच तणावावर मॅनेजमेंट ठेवा. दिनचर्येत अविभाज्य भाग बनवा. रोज किमान 10 मिनिटे मन शांत ठेवण्यासाठी तंत्रांसाठी, माइंडफुलनेस, संगीत किंवा तुमचा मूड सुधारण्यासाठी नाचण्यासाठी द्या. नंबर 5, आरोग्याच्या मुख्य संख्यांवर लक्ष ठेवा. लवकर निदान, प्रतिबंधासाठी नियमित तपासणी अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमचे BP, cholesterol आणि रक्तातील साखर या पातळ्यांवर बारकाईने लक्ष ठेवा. आकडे नियंत्रणात ठेवल्यास तुमच्या हृदयाचे संरक्षण होते. म्हणून वेळोवेळी डॉक्टरांकडून तपासणी करून घ्या. नंबर 6 म्हणजे शांत झोप सुनिश्चित करा. हो, तुमच्या हृदयाला विश्रांती आणि दुरुस्तीसाठी वेळ हवा असतो. रोज रात्री 6 ते 8 तास शांत झोप घेणे आवश्यक आहे. शांत झोप लागण्यासाठी तुमचा फोन किंवा इतर स्क्रीन बाजूला ठेवा आणि तुमच्या शरीराला, हृदयाला पूर्णपणे सावरण्याची संधी द्या. नंबर 7 म्हणजे पुरेसे पाणी प्या. शरीराला रक्तप्रवाह सुरळीत राखण्यासाठी पुरेसे पाणी पिणे खूप आवश्यक आहे. योग्य प्रमाणात पाणी प्यायल्याने तुमच्या हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधित प्रणाली कार्यते काम करण्यास मदत मिळते, ज्यामुळे ही साधी सवय हृदयविकाराचा झटका टाळण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. या 7 सवयी सातत्याने पालन केल्याने तुमचे हृदय सदृढ राहील, तुमचे आरोग्य दीर्घकाळ आणि आनंदी होईल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.